आणि सर्वात डेंजर मोठे आहे, जाम मोठा मोठा आहे. आणि आकाशने हात टाकले. काढ आकाश, आकाश काढ, आकाश काढलं तर 501 रुपया.
काले chimbori.
गाईस काली chimbori भेटले मोठीवाली. गाईस बघा एवढा पाणी आहे आणि या पाण्यात चालला मी, पडला ना गेलो, म्हणजे मोबाईल पडला, विषय संपला. काही पाणी बघ किती आहे बघ, एवढा पाणी आहे. हे हात पकडा एकामेकाचा, ए एकामेकाचा हात पकडा. कुठली चप्पल आहे ही? चप्पल कुठली आहे? पक्की महाग वाटते चप्पल ही. बाटा नाही, स्पार्क आहे. काही काही चप्पल बघा ज्या आईला. अरे चप्पल आहे का मजा काही नवी चप्पल. हा हे बघा, 50,000ला चप्पल आहे, 50,000ला. कोणाला पाहिजे का? त्याच्या आईला याच्यात हे काय हे काय आपण याच्या आईला याच्या आपण याच्या आईला तर
चल काय
चल.
काय
हे मुठे पकडशील.
येशील? कॉफी येशील का? टाकू नको यार.
गाई रस्ता हरवला आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय मुठे पकडायला. आता रात्रीचे 1 वाजले, तर मी झोपलो, एकदम मस्त झोप आली ती मला. तर आता चला आपले पोरं थांबलं ते बाहेर, अर्धे घरी आहेत, अर्धे आपल्या हॉटेल थांबला ते. तर आता आपल्या बॅटरी पण फुल चार्ज आहेत. तर आता पटापट जाऊ, पाऊस तर थांबलाय ना. गौरव पण आपल्यासोबत आहे. पाऊस बाहेर आणि हा बघा 2 बॅटरी, एक बारकुशी एक मोठी आपली त्या दिवशीची.
आहे ना, हे बघ किती छोटे. बारकुशी आपली.
तर चला काय आता पटापट जाऊ, बघू आज मोठे भेटतात का नाही. मला तर वाटते पाऊस आता भेटतीलच, बघू आता कसं काय सांगू तर शकत नाही. तर चला मित्रांनो पटापट जाऊ, आज जाम मजा येणार आहे. तर चला मित्रांनो निघू आता पटापट. तर गाईज तुम्ही बघू शकता रिक्षा पॅक झाले ना, गौरवला जागा नाही उरले गौरवला.
अरे हेडलाईट पाहिजे कमी भेटते.
आता यांना बाईक घ्यायला लागेल, कारण रिक्षामध्ये बघा एवढी पोरं बसला ते. आता कुठे होता रे? हं? कुठे होता?
हा.
ए गौऱ्या काय करायचं, गाडी घ्यायची का?
मांजर बसा ना.
ए चालू ना होणार, तिच्या भरोसा नाही. तर चला काही आता पटापट निघू आता, बघू आता कसं ना कसं बसू, ऍडजस्ट करू, नाहीतर स्कूटी घेऊ. ए गौऱ्या घे ना गाडी तुझी, तिथं लाव साईडच्या इथं लाव, चालणार नाही तर. तर चला आता गौरव गाडीवरती येते ना, आम्ही रिक्षात जाऊ. तर चला बादल्या बिदल्या घेतलं, टॉर्च बी घेतलं, पाऊस पण आले आता. आता डायरेक्ट भेटू आता मलंगगडला.
मुठ्या बाकडा मुठ्या.
मोठ्या बाकडा चाललाय, मोठ्या बाकडा.
मोठ्या मोठ्या लय मोठ्या मोठ्या
हा मोठा आवाज हो, हातावरती मोठ्या काढल्या बे रे.
चालल्या.
तर गाई चला आता आम्ही चालत चालत चाललोय ना, रिक्षा एकदम लांब लावलं ते. आणि तुम्ही बघू शकतात डेंजर पाणी झाले एकदम चिखल.
येतो रिक्षा घे इथून.
इथून नको रिक्षा घेऊ म्हणून आम्ही इथं साईडला रिक्षा लावले, नाही इथून पायी पायी चाललोय. अख्खा चिखल चिखल झालं इथं. हे बघा, हे कुठं आले तिकडे मध्ये का घुसतोय?
हे बादल्या बिदल्या घेतले नाही. हे
चप्पल पायावर
हे थांब रे, हे बादल्या घे,
झाल्या.
घ्या ना बादल्या.
हे सिद्धू बादल्या घेतला.
बादल्या गोण्या घे.
गाई हे बघा,
नाही तो
इकडे
हे खेकडी ती.
इकडे आहे रे भाव्या.
तर गाई चला पडा आतमध्ये जाऊ, जाम लांब जायचं चालत आणि आका पाणी भरले त्यामुळं.
जा ना, बादल्या घे.
तर चला पडा आतमध्ये जाऊ आता.
अके बादल्या आण.
हा सबले निघाल.
हे जरे बादल्या घे रे बादल्या, चलो रे.
लावतो बघ. चलो बोलतो.
गाई वाट लागल्या की असं जायला कुठल्या नाल्यात आलोय बघ.
बादल्या बिदल्या घेतो. बादल्या बिदल्या घ्या.
हे बघा आका घाण पाण्यात चढलोय.
अरे बादल्या घे ना.
अरे बादल्या घ्यायला जाणार रे, मला मोबाईल आहे. <laughs> गाई चला जाऊ पटापट, पहिले निघू दे इथून.
हे थांब ठेवते.
गाई यांना काय तर भेटलं एकदम मोठं काय.
असं नाही भाई, काले chimbori आहे.
बघ बघ
गाई काली chimbori भेटले मोठीवाली.
हे बादली काढ भाऊ, ही वरची.
मी पुढे आलो, काय भेटले बोललो एवढं वरटा ते लवकर भेटत नाही chimbori का.
आके बघ, चिंबोर लवकर नाही भेटत आहे आला.
आणि तेव्हा काली चिंबोर भेटले काय एकदम.
ती बादली काढ हे.
आज चिंबोर भेटलो कामच भेटलो रे.
थांब, या बादलीला टाकू दे बाबा.
चिंबोरा लवकर नाही भेटत आमच्या इथं.
आके हे बघ आता कशी करायला बघ, कशी पकडते.
सोड गाई बघ कसली डेंजर दिसती.
नशीब मस्त गेला.
जाऊ दे, खायची सोय झाली माझी.
हे थांबतो मा, चिंबोरला नीट ठेव, जर तुझ्या हातात आले ना कच्चा.
गाई आता <laughs> तर चला गाई पटापट पोहोचलो आता आम्ही.
दाखव दे आपली छोटी. आके दाखव छोटी.
आता शेतामध्ये जाऊ सगळे. chimbori गँग.
साधा आहे, साधा आहे. ए इकडे चल.
गाई तुम्ही बघू शकतात किती पाणी भरले इथं. उलट त्या दिवशी पाणी नव्हतं, आज जाम पाणी आहे. आता आम्हाला त्या साईडला जायचे, बघू आता जायला तर वाट लागेल.
ए नदी पार करायची.
उलट शेता अख्खी भरलं ते बघा. आता त्या साईडला पार करून जायचे, बघू आता.
गाणं पण
हे मच्छर चावायला लागले.
अरे एवढा कुठं जायचा?
तर चला काय बघू आता कसं आहे. शी माशा बिशा काय.
आणि आकाश लावते बघू डुबतो का.
हे जा पहिले आकाश, जा तू.
पहिले याला बघू डुबतो का.
आकाश बघ तू, आकाश डुबल्यावर जाईल मी.
लय खोले लय खोले.
हे ले शी बाबा माशा चावायला लागल्या. अरे आखी शेता भरला रे.
वल्गन आले काय?
एकामेकाचा हात पकडा.
बाबा लाईट
माझं आगले.
काय बा काय
घाबरतोय घाबरतोय.
हे मासा बघ कुठे आहे. मुठ्या मुठ्या मुठ्या.
मासा मारू दे. काही बघा एवढा पाणी आहे आणि या पाण्यात चालला मी, पडला ना गेलो म्हणजे मोबाईल पडला, विषय संपला. काही पाणी बघ किती आहे बघ, एवढा पाणी आहे. हे हात पकडा एकामेकाचा, ए एकामेकाचा हात पकडा. अरे मासा जाऊ दे, साप बी पासल, चल पटापट.
चल पुढं माश्या.
आईला भिजलो वाटे भर. ए थांब जायला गाईस, पहिले चढू दे मला वरती, थांबा. हे चप्पल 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 कुठे?
टोपी लावली टोपी लावली टोपी.
चला
अरे चल ना आहे पुढे चल ना जरा.
गाईस बघा आखी गाईज आका गवत बघ किती आले आणि गवत पण वाढले. मला वाटतं आज भेटतील, आज नशीब खराब आहे तरी 2-3 शेतं फिरू नाही भेटले ना पल्लू घरी उलट जाऊ दे उलट. बादल्या बिदल्या आणला ते काय भेटलं का नाही आज, बघू आता. मला तर वाटतं ते भेटल कारण पाऊस पण जाम झालंय. सिधू काय आहे, सिधू काय करतोय?
कधीचा पकडतोय टोपी.
काय इथे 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 काय?
हा
अरे खेकडे ती.
अरे काय पण नका टाकू.
एक अरे बेडूक टाकलाय, नीट बघ बेडूक टाकशील.
खेकडे रे.
चायला काही भेटतच नाहीये. माझी चप्पल बघा, चप्पल हे बघा, चप्पल बघा, हे काय चप्पल बघा इथं, हे बघा. आईचं आखी जड झाले. 100 किलो चप्पल, 100 किलो चप्पल झाली माझी, 100 किलोची. त्या आईला तर नाही भेटणार तुम्हाला आज.
हा ब्लॉग फ्लॉप होणार आहे आपलाच. असा मी ब्लॉग असा अपलोड करून टाकायला डायरेक्ट, जाऊ दे.
चप्पल हात में लेना पडेगा.
गाई हे चपला बघ, चपला आहे बघा जायला.
अरे मी त्याला काढून ठेवतो.
ओरिजिनल नायकी.
अरे माझी बघ माझी, हे बघा 100 किलो चप्पल आहे, 100 किलो चप्पल चाला पण जमत नाही याच्यात.
कोणची नाही का लालाची लायकी.
जायला तर फेकून देऊ का झाले, दगड झाले.
घरातले गहू आणि बोलतो फिसलो.
हे चला गाईच, मला नाही काय भेटल. जायला चाला जमतच नाही मला. आई चप्पल बघा ज्या आईला. अरे चप्पल आहे का मजा गाई, नवी चप्पल. हा हे बघा, 50,000ला चप्पल आहे, 50,000ला. कोणाला पाहिजे का? त्याच्या आईला याच्यात हे काय हे का आपण याच्या आईला याच्या आपण याच्या आईला तर हाता.
अरे लोकवंडाची चपली घालायची.
50 किलो वजन आहे.
अरे उठ गाई, चप्पल तुम्ही एवढा वैतागलो ना. माझी चप्पल बघा, अरे 10 किलोची चप्पल, 10 किलोची अख्खी चिखलात.
माझी माझी बघ, माझी बघ.
बघा अख्ख्या चपला बघा. मी काय करू, मला वाटतं फेकून द्यावा, पण मला फेकायची नाही चप्पल, मागातली आहे. हा काटे तोसा लागला. थांब काय जातो पुढं आणि हिला ठेवतो कुठं तरी. काय अख्खी वाट लागली माझी. इथं दगड आहे, अरे जड झाले ना उलट. आईला उगाच आलो रे असं वाटतंय. मरू दे चिंबोऱ्या बिंबोऱ्या.
ठीक आहे.
आईला हाताने काढायला लागते आता मला.
एक एक ढेपला काढ.
अरे शी यार, शी उगाच आलो रे तुमच्या नादात. हे बघ ना काय झाले यार, माशा चावायला लागल्या. आईला कपडच वर आले काय. हे बघ भाई हातातच घेतो गाई. चला बा, पाय पण बघा. आईला चिंबोऱ्या कमी ना चप्पलचं वजन जास्त झाले. चल जातो मरू दे. गाईस मी बघा सगळे चपल्या इथं ठेवलं ते उलट, कारण कोणाला चालायला जमत नाही. आता घ्या चोरा कोणी पण. चला जाऊया तरी. पाय बघा, हे बघा. आता बघू आम्ही तिकडे जाऊन बघतो कुठं भेटतात का नाही, डायरेक्ट घरी पळू उलट, नाही भेटले तर. आता काही बिलाच्या आतमध्ये गेला ते वाटते आणि काय भेटलेच नाही अजून. जायला दोनच भेटलं ते ना, वैतागलो इथं, दम लागला पूर्ण.
गौरवला घाबरले, गौरवला घाबरले. दोन नाही भेटला ते पुढे चार पाच.
भेटला का कुठे बादली?
ठीक आहे, चार पाच.
गाईस थांबा, चार पाच भेटलं बोलतात, बघू जरा.
1 2 3 4 5. पापडी बघ माझी. एक जणाचा वाटा झालाय.
बघा आहे चला चला, मी खाईल तेवढे बस झाले.
पापडी बघ.
चला तेवढा ब्लॉग तर होईल.
इकडे इथे बघ, हे पापडी हो.
टाका ना बिला सात गौऱ्या.
पापडी
आईला आज पाऊस पण नाही पडला ना, लपडा झाले म्हणून, नाही तर जाम भेटतात तुम्हाला माहिती नाही, एक गोणी वरून भेटतात. चार पाच भेटला काय फायदा नाही उलट. गाईज आम्हाला याच्या आतमध्ये दिसले मोठ्या आणि सर्वात डेंजर मोठ्या आहे, जाम मोठा मोठा आहे. आणि आकाशने हात टाकले, काढ आकाश, आकाश काढ, आकाश काढलं तर 501 रुपया गेला का? <laughs> 500 रुपये भेटला असता.
आकाश किती मोठा होता,
आईला डेंजर होता, लय भारी होता आकाश,
आकाश किती मोठा होता बघितला?
एवढा मोठा आहे याच्याने येवा का हे लक्ष ठेव.
डेंजर होता तो. गाई आतमध्ये घुसला तो, एवढा मोठा होता तो, गपचूप निघलेला बाहेर.
पाऊस पण पडत तरी नशीब खराब आहे आपला.
असं टायमाला नाही भेटत.
आहे काय आतून टाकू मोबाईल. गेला गेला आतमध्ये, आता निघायचा लवकर तो. भेटला का रे?
ताकद नाही याच्यात.
हा थांब थांब, पकड ना पकड.
मी नको पकडे आकाश. बादली ठेव ना, बादली ठेव.
डेंजर आहे का बाबा? नांगा बघ त्याचा, त्या नांगा बघ.
चालला.
थांब, पकड आकाश पकड, नांगावर त्याचा.
पकडला आका. आकाश नाही नाही, लय डेंजर आहेत.
थांब, हे डेंजर आहे गाई.
आकाश लय मागं भरी बघ किती आहेत ते.
जे जे आम्ही मोठे पकडले ना बारीक, ते नकली असतात, पण जे आता ओजी निघतात पावसात त्यांचा एक एक फांगा एवढा मोठा असतो ना.
भरीव झालात ना रे त्याचा.
हे बघ, हे बघ, मी फ्लॅश मारली बघ.
दोन आहे ते पुढे बघ, त्या पुढे
हा
हे बघ, हे बघ.
काटे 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 काटे.
थांब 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 थांब.
आकाश, त्या पुढे हल्ला मत करो.
हे काटीत रे, ले काटीत काटीत.
मला वाटतं इथंच आहेत आकाश.
काय का आला?
बादली ठेवतो काय?
नाही बादली ठेवली, भेटली का?
कपाले हो.
पकड पकड आकाश पकड.
बाबा
आईला कसला बरं तो एकदम डेंजर.
अरे बघ कसले.
तर हे 10 गाई, हे 10 पण भेटले ना, ज्या मोठी गोष्ट आहे.
त्या पुढे बघ, त्या पुढे बघ.
कारण हे 10 पण ना 30-40च्या बरोबर आहेत. त्यावेळेस आपल्याला एवढंसं भेटलं, हे एकदम डेंजर आहेत.
अरे, काय ताकद किती आहे?
ताकद म्हणजे बाई डायरेक्ट बोट उपटून टाकलं गौऱ्या.
अरे पकडायला विचारते आज.
तो भेटला ना त्या होलातला. फ्लॅश नको मारू, नको मारू.
गाई थांब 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 बाहेर थांब थांब थांब.
अरे तुला
आकाश जाई गपरे जाणतो असा.
फ्लॅश नका मारू.
गाई हे बघा सगळा मोठा खेळ हे बघ. आ गेला रे, गेला गेला. घाल आकाश, घाल घाल आकाश, घाल, काढ काढ बाहेर काढ. गेला का चायला दुसऱ्यांदा. चायला गाई जाम मोठा होतो बघा का.
बघू.
लय चाला किती गौऱ्या हे मरू पिल्ली बिल्ली गौऱ्या.
अरे पिल्ले दिला बा. कोणता बिल होता तो?
आईला हट मस्त होता आता बरे मोठा. नशीब आजचे नशीब लय खराब आहे का गौऱ्या?
नाही, ते स्टिक आणले लोखंडाची.
Stick, selfie stick.
गप लगेच मागून कुसाची.
हे पातवार आहेत, पातवार घे रे, पातवार खायचेच का?
नाही रे, आता रे दुसरं ते.
<laughs> हे घेतो का पातवार?
एक ना झाड आंब्याचं झाड आहे.
बाया पातवार खातो का? आंब्याचं झाड आहे या लेकांचा आंबा यो.
तो काय आंबा आलाय.
<laughs> हे आपल्या चपला कुठं काढलं ते आपण?
इथं होता आता.
काय तिकडे
चला चपला घालू त्याला. बघ ना भेटले भेटले.
काहीतरी गेले बोलतो आत्मा तुझ्या.
गाई मोठे जाम आहेत पण पाऊस नाही पडत म्हणून ते आतमध्ये लपला, बिलाच्या आतमध्ये सगळे, पण ते पटकन पलतात. बघू थोडा वेळ थांबू, पाऊस पडला थांबू, नाही तर घरी पडलो उलट.
हा
काहीच नाही भेटला आज.
गवत आहे गवत.
चायला पोरं मजा घे. अरे कुठं चालले? वलाव चालले का हागाला? <laughs> बादला बिदला कुठं चालले वलाव? <laughs> गोपाल कुठं चालला वलाव? <laughs> कुठे गाय पिल्लू भेटले, पिल्लू
अरे आता काम झालं माझीचा.
बघू कुठे.
ह्यो काय?
तू बॅटरी फ्लॅश तर चालू कर तुझी.
पुढच्या वर्षी प्यायला गेलं.
झाला तर याच्या काय 5-6 हजार जेवतील याच्यामध्ये, एवढी मोठी आहे ती.
अरे अरे चाव
<laughs> गाई बघा ह्यो पिल्लू हरवले कोणचं काय माहीत, कंप्लेंट करायला लागेल पोलीस स्टेशनमध्ये.
नाही, कोणाचा तरी पोरगा हरवलाय मिठाचा. त्याला त्याची आमची आई शोधतो, थांबा कुठं भेटेल.
बघा कोणचं आहे.
अरे
हे थांबे, आवाज करू, हे आवाज करू, थांबा थांबा, वाला वाला थांबा. ए काय झालं, काय आला हे, काय आलं हे, हे काय आलं हे, हे आवाज करू का, ए आवाज करू. गोपाल गोपाल काय ब्लब भारी आणले.
फायरिंग
गब्बल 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 काक्या.
कुठे?
अरे गप्प बसा ना, कसं नाही करता, गप्प बसा ना.
तो काय बाहेर येते बघ ना, बाहेर येते तो बघ.
अरे मोठ्याने दुधे येतो.
कुठे गौऱ्या?
काय ते असं बघू.
हा आता काही जो बघा झूम करतोय बघा कसा डेंजरचे गौऱ्या तो जमाना.
थांब एवढे थांब, त्याला बाहेर येऊन दे.
थांब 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 थांब, शांत शांत.
जाईल जाईल.
काही जो बघा मोठे इथे आणि आपली पोर बघा कशी वाट बघतात ते.
तुम्ही सगळे इतर ते पाहिजे, तुम्ही सगळे आतमध्ये पाहिजे होते.
थांब, जाऊ का?
नको नको, बिलच द्यायला लागेल, बिल बाजूलाच आहे.
जा जा जा, हलू जा हलू जा हलू जा हलू जा हलू जा. गाई जो बघा मोठे इथे बघा गौऱ्या, हलू जा गौऱ्या. फ्लॅश टाका घ्यायला या आईचा फोकांड्या.
घे बोला. आवाज करून आता घालतो.
आकाश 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 टाका,
दुध्या रे तो मुठ्या नव्हता एवढा प्युअर दुधे होता आकाश तो.
एक अजून आहे बघ.
दुधे
आकाश टाकतो का?
मुठाच आहे का पण?
बाहेर येते, बाहेर येते, थांब.
गाई आम्हाला काला इसले काला एकदम.
chimbori आहे. थांब थांब थांब.
ए, बाजू बाजू.
चिंबुरी चिंबुरी.
तो डोला बघतोय, डोल्याने बघतोय. ए, गेला.
गेला.
जा आकाश,
गेला.
अरे मी तुला तिथं हे जाणार
जा आकाश हात.
ए त्याला खोदा, त्याला खोदा, ए त्याला खोदा.
पाहिजे.
मी तो बोलतोय आकाश काली आहे ना
थांब आहे.
हो रे, chimbori आहे का? नाही रे, खड्डा कुठं, तू कुठं?
काय? थांबता आकाश, खोद खोद आकाश, काढ बाहेर काढ.
नाही निघणार.
नाही जाणार, हा बिलच छोट आहे.
बुजून टाक.
<laughs> बुजवा त्याला परत.
मेरा मैंने यार
नाही आम्हाला दिसलंय एक आणि चाललंय बिलात.
बिलात चाललंय का?
हलू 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 गेला.
गेला गेला. थांब थांब, नांग आहे, येईल बाहेर, थांब.
गैवा आम्ही फ्लॅश मारून शोधतोय, लाईटी मारतोय. जायला नशीब खराब आहे आमचे.
असं ते
आज हेच चालू आहे गौरा.
मोठी लय आहेत, पण पाऊस नाहीये आणि मुठे सर्व लगेच जातात आत.
काय चालू आहे आज? हां हा ग, मग नकली पाऊस आला का ना आपला? <laughs> मोठे नाही, मोठे ना गोटे गोटे.
हा गोटे दिला गोटे.
गाई बघा साप बघा, सापाची कात्री बघा.
काचुली.
पाचोली मेलेली वाटते बघ रे, गोणीची वाटते का रे?
काचुली पाचुली.
गोणीचे.
अरे याला गोणी आहे.
गोणी आहे का?
चित्ते बनवायला घेतले दिवसां दिवसा.
या अरे काय पण गोन
काय आहे? काचुली नाही, ती गोणी आहे.
आईला काय चित्र बनवता सगळे आज. आकाश घाल, आकाश घाल घाल. आकाश हातात घालतोय का बाकी?
नागोबा आला का?
साबी पाला तो गोपाळ कचकन.
जातो मुठ्या का पकडायला येतो साप.
पुढच्या महिन्यात नागपंचमी आहे, तर नागोबा म्हणून बसवायला लागत तुम्ही.
शेतावर का भात लावायला चाललात काय? हा आईला फार चिखला घुसला गौऱ्या. हलू हलू. आईला काय काय करतोय गौऱ्या, काय करतोय ती?
बाबू भाऊ.
अरे हलू हलू हलू.
अर्धा पाय जातोय.
गौऱ्या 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 काय आहे?
शेतावर शेतावर.
आईला अख्खे पाय बघ. हे चला मी तर बोलतो नका रे, चला विकत घेऊ ना ते खाऊ, चला नका एवढी मेहनत करू आज.
भेटले भेटले.
गाईज मला वाटतं भेटणार आहेत, त्यामुळे बघू आता.
चप्पल कशी आपली?
आज जाम हाल खराब झाली आमची वेळ.
गनबूट आहे.
आज वाट लागली अशी फिरून फिरून नुसती. जाऊ दे, त्यापेक्षा उद्या जातो कल्याण वेस्टला आणि विकत घेतो 200 रुपयाची, ते आणतो 5.
चाल कुठे?
कुठली चप्पल आहे ही? चप्पल कुठली आहे? पक्की महाग वाटते चप्पल ही.
बाटा.
बाटा नाही, स्पार्क आहे.
बाय पण तो चाट आहे.
आईला एवढं डेंजर चप्पल आहे. नका रे नका.
चालायला जमत नाही तरी चालतोय.
काही चला आता चपला घालून निघू. हे बघा अख्ख्याच्या चपला बघा. हे घ्या आपल्या आपल्या चपला कुठले आहेत.
हे का माया माया आहे का चड्डीत भर याला.
बघ ना वलकर रे वलकता ना वर ना काय ए, तुझ्या
हे घे ना, अरे
ए, ए, घे, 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 घे.
ए चालत.
राज राज.
काय करणार रे?
अरे अरे माहिती आहे का?
घे, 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 घे.
अरे
हे थांबायला वाट बघते पाहिजे.
थांब.
ए कांद्यावर कांद्या काय झाली? चला गाईस, आता चपला पण घालू, नाही तर एक राऊंड मारू. पोरं वैतागलं अख्खी. वलावशा आले का जाऊन? वलावशा हो, वलाव गेलता का?
हो. हो.
हो.
बाल्टी घेऊन गेलो.
ह्याला ठेव.
चल रे गावड्या, नाही भेटणार. चला बस झाले आता. ह्याच्या अख्खी बघा पायांची वाट लागली अख्खी उलट. काही सगळ्यांच्या हातात चपला बघा, बघा अख्ख्यांच्या हातात चपला आहेत.
जड बघ किती झाले.
त्या आईला असं वाटतं चपला ना दगडा घेऊन चाललं, ते ढेपला घेऊन चाललो नुसते आपण. आईला आज काही आमचे खरं आज खरं हालत खराब झाले बघा ना. आईला वापस नाही ना मुठे पकडा पोरं आपली.
भेटले ना.
घाला
गोपाली गोणी आणलं ते.
गोपाल पोराई दोन बादल्या, दोन गोण्या, गाड्या, रिक्षा, काही एवढा मोठा पडला गोऱ्या.
काय पडलं?
चालेल ढेपाला पडला वाटते. चला गाईच, गाई रस्ता हरवले आम्ही आणि आता कुठून रस्ता आहे.
चल कुठं इथे का? चल चल चल, काय कर?
चल शेतात.
काय
ये मुठे पकडायचे.
येशील?
मुठे पकडशील?
कॉफी येशील का? टाकू नको यार. काय काय
गाई रस्ता हरवले आम्ही. आता बघू त्याला सगळी शेतासारखेच दिसत ते. आता आकाशच्या मागं मागं जाऊ.
नाही नाही, हे तर नाही.
आहे का?
काय पकडलं? मासे पकडलं का? काय सुरमई? वाय सुरमई, सुरमई वाय सुरमई.
आकाश काय पकडलं सुरमई? चालेल गाई सगळ्यांच्या हातात चपला
पापलेट पापलेट.
पापलेट पकडले बाहेर. चायला सगळ्यांच्या हातात चपला बघ कसे आहेत. अरे मरू दे मोठी, चला गप्प घरी आता. चायला अखे गरीब वाटतात बरं, हातांच्या चपला सगळ्याच्या बघ, हे बघ चपला. कधी येणार ते मोठे पकडा वाटते ऑफिस. गाई वाटते आम्हाला रस्ता भेटला एकदाचा. आता बघू जाऊ आता नीट रस्ते. आता बाबा पाण्याचा तला पार करायला लागला ऑफिस. तडफडतात एकमेक सगळे. चपला धुवायचे मला. चला काही नदी आली आपली, आता चपला धुवा सगळे. वा चप्पल धुदे. चला चपला धुवा, चपला धुवा पटापट. त्या आईला तर माझ्या चप्पल व्हायला वाहून. हे बघा कसे दिवस आला ते. त्या आईला मुठे ना भेटले.
माया चिकन, माया वडापाव.
घेऊ वड्याची भाजी. चला काय मग चप्पल धुवून घेतो पटापट माझी. गाई छत्र्या धुवायला घेतलाय, चपला धुवायला घेतला, ते मुठे पडा जिंदगी येणार नाही वाटते आता.
ये अंदर आओ, अंदर आओ. अंदर अंदर आओ.
ये अंदर आव रे, पोचो रे, पोचो रे, जल्दी पोचो.
अंदर मत जाओ, उधर तो बैठ के जाएगा.
ए येऊ जामात रे.
अंदर किधर कोळसवाडी.
अंदर बोलेगा तैरना पड़ेगा.
चला गाई पटापट आता चपला धुता पोरं आपली. माझी चप्पल अशी पडल्यावर धुवा काटायला आली, एवढी मागली ती.
जायला जशी काय गौऱ्या मासे पकडा आला ते.
बोलतो अंदर अंदर शेत नाहीये, नदी आहे होऊन जाशील.
ए हलू पकडा रे जायला.
चपलींची ओढ
चिंबोऱ्याच्या मुलं जायला दुसरं काय हातामध्ये यायचं तुमच्या.
खूप.
कोणतरी उभा आहे तिथे बघ, कोणतरी उभा आहे बघ
साईडला हो, साईडला साईडला हो.
अरे एवढी एवढी माती वीट भट्टीमध्ये काढलेली विटा.
व्हाईट कपड्यावर.
ए वाका खाली वाका. गाईज बघा एवढेच भेटला ते, कमी आहेत पण भारी आहे बघा.
कमी आहेत पण सगळ्यांचं पोट भरलं.
की 10 असतील हे,
ए एवढ्या भाव्या
बस झालं एक भाजी पुरतं,
9-10, पण मस्त 3-4 जण खातील.
कुठे नाही टोल्यात.
एक भाजी पुरतं झाला.
तर चला काय आता निघतो आम्ही घरी जायला.
chimbori पण आहे का त्यात, मजा येईल.
जायला बाबा सटका लागले पाहिजे माझ्यावर.
काम होऊन गेला. chimbori पण. अरे थांब रे.
हे सिद्धू काय छत्रीचं माप घेतो काय? छत्रीचं माप घे.
भाई भाई भरेल ना. थांब थांब थांब
हॅलो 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 चला हॅलो. जायला का पाणी पाणी काय दबा पाणी
शतावर शतावर.
काही साप येतो कुठे?
हे बघ ना, गेला ना.
कुठे दिसतो तुला?
हे बघ ना, हे बघ, हे बघ, गेला आतमध्ये गेला असं.
गेला कुठे? पाण्यातला कुठं?
तरी तू निघा बाहेर साईडून.
हे घाबरले, हे घाबरले जरा.
घाबरला, ए घाबरला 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 भया घाबरला.
हे घाबरले घाबरले सापाला.
पान परत होते.
हे गोण्या बिण्या घे रे. गाई chimbori गँग बघू शकता तुम्ही, chimbori गँग. आणि एक पण चिंबोऱ्या भेटली नाही.
गोपाळ आता दिवाळी येते आता, किल्ल्याला माती नाही, किल्ल्याला माती येतो का दिवाळी?
चला चिंबोऱ्या धराला.
ही रिक्षा काय झाली?
हे रिक्षा गायब झाली.
हे बघ एवढा लाय बघ, हे बघ चमक.
गाई गाई रिक्षा गायब आहे, गाई गाई रिक्षा गायब आहे.
माझी बाईक दिसते बघ.
बाबा घरची मला गायब करते.
जायला तुझी रिक्षा. हे पाऊस आला वाटतंय.
रिक्षा गायब झाली का?
गाई पाऊस आला पण नको करू नका. चला गाई chimbori गँग बोला, चालू chimbori धरायला.
खाली बाय
chimbori गँग. हे थांब मी गेलो शिकतात. जायला चोर वाटतं ते आहे तुम्ही. गाई रिक्षा तर आहे आपली, हॉर्नेट पण आहे. चला घ्या आपल्या आता.
साहेब येतो ना
गाई बघा किती गोण्या बादल्या घेऊन आले ते, पण काय भेटला काही नाही, फक्त बॅटरी आणला ते, त्या काही कामाच्या आला ते. तर गाई चला आता आम्ही घरी निघतो आता, कारण 9-10 भेटला ते, पण उद्याची सोय होईल माझी नाश्त्याची. तर आता घरी जातो कारण 4-3 वाजले ते काहीतरी. चला पटापट घरी जाऊ, घरी गेलो भेटतो तुम्हाला. तर चला काय आता आम्ही पोचलो आमच्या घराजवळ.
तिकडे गाडी असं
तर आता चाललो घरी. रिक्षा भाडं किती बघ याचा, किती यायची आहेत? चायला 50 रुपये गेला ना. तर चला काय आता घरी जातो पटापट.
तुझी गाडी खरं वाटला.
तर चला काय आता जस्ट घरी आलोय. तुम्ही बघू शकता यांची भांडणं चालू आहे, chimbori वर्सेस मोठ्या. chimbori किती मोठी आहे बघा. तर चला काय आजचा ब्लॉग मी इथं एंड करतोय. उद्या आपण बघू आपला नवीन ब्लॉग येणार आहे. तर चला काय हा ब्लॉग आवडला की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Bye bye.